श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार व्रत केल्याने जीवनातील संकट, दुःख दूर होतात आणि स्वामींची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे करिअरमध्ये यश प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थांचे गुरुवार व्रत करताना पौष महिन्यातील गुरुवार किंवा शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. देवघरात स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. पहिल्या गुरुवारी संकल्प करावा, मी स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार व्रत करत आहे, माझ्या मनोकामना पूर्ण होवोत, असा संकल्प करावा. जमत असेल तर उपवास करावा. स्वामींना पिवळी फुले, चणा डाळ, हळद, पिवळी फुले अर्पण करावीत. स्वामींची मूर्ती त्यासमोर दिवा आणि धूप लावावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. स्वामी चरित्र सारामृत वाचावे. स्वामींना नैवेद्य दाखवावा. केळी, साखर, गूळ, दूध वापरू शकता आणि आरती करावी. मित्रांनो, अकरा गुरुवार व्रत करताना हे नियम पाळावेत. व्रताच्या काळात शक्यतो केस धुणे टाळावे आणि पवित्र आचरण ठेवावे. व्रत संपेपर्यंत अकरा गुरुवार ब्रह्मचर्य पाळावे. जमिनीवर झोपावे. मीठ कमी खावे. गुरुवारी काळे निळे कपडे घालणे टाळावे. उद्यापन अकराव्या गुरुवारी करावे. अकराव्या गुरुवारी विशेष पूजा करावी. शक्य असल्यास ब्राह्मण भोजन करा घालावे किंवा गरजू लोकांना अन्नदान करावे. गूळ, साखर, वस्त्र हे अन्नदान तुम्ही करू शकता. हे उद्यापन केल्याने इच्छापूर्ती होते. हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करावे. यात कठोर नियम नसले तरी मनापासून केलेली सेवा स्वामींना प्रिय असते. गुरुवार व्रत किंवा गुरुवार उपवासाची एक कथा स्वर्गातील घटनांशी संबंधित आहे. स्वामी भक्तांनो, चला मग जाणून घेऊयात गुरुवारच्या उपवासामागील पौराणिक कथा. एकदा भगवान इंद्र भगवान बृहस्पती यांचा अनादर करत राहिले आणि नंतर त्यांनी पश्चाताप केला तरी बृहस्पती रागावले आणि ते दृश्यावरून गायब झाले. देवगुरु बृहस्पतींच्या सुज्ञ सल्ल्याला आणि आशीर्वाद नाकारल्याने इंद्र कमकुवत झाला आणि वृषपर्व नावाच्या राक्षसाने परिस्थितीचा फायदा घेतला.
ज्याने इंद्रावर मोठा पराभव केला. ब्रह्मदेवाच्या सल्ल्यानुसार इंद्राने एका विश्वरूपाला आपला पुरोहित म्हणून नियुक्त केले. एक शक्तिशाली यज्ञ केला, त्याची शक्ती परत मिळवली आणि राक्षसावर विजय मिळवला. परंतु इंद्राला अधिक शक्तिशाली व्हायचे होते आणि त्याच्या विनंतीनुसार विश्वरूपाने मोठा यज्ञ करण्यास सुरुवात केली. त्रास जाणून असुरांनी पुजाऱ्याला मोठ्या यज्ञाचे फायदे त्यांनाही मिळावेत यासाठी प्रलोभन दाखवले. विश्वरूपाने मान्य केले आणि त्यानुसार वागण्यास सुरुवात केली. परंतु इंद्राला त्याच्या कपटाची जाणीव झाली. तो लगेचच हिंसक झाला आणि त्याने विश्वरूपाचा शिरच्छेद केला. विश्वरूप एक विद्वान ब्राह्मण असल्याने त्याला मारण्याचे मोठे पाप इंद्राला ग्रासले आणि त्याचे शरीर विकृत झाले. ब्रह्मदेव पुन्हा एकदा इंद्राच्या मदतीला धावून आले. त्यांनी बृहस्पतीला त्यांच्या स्वलागू वनवासातून बाहेर काढले आणि त्यांच्या मदतीने उपचारात्मक उपाय करण्यास सुरुवात केली. बृहस्पतीच्या सल्ल्यानुसार विश्वरूपाच्या शरीराचे चार तुकडे करून ते पृथ्वी, झाडे, स्त्रिया आणि पाण्याला देण्यात आले. अशा प्रकारे इंद्राला त्याच्या प्राणघातक पापापासून मुक्तता मिळाली. या महान वरदानाच्या संदर्भात इंद्राने बृहस्पतीला नमस्कार केला. मित्रांनो, आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझी व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.